दिल्लीतून उद्धव ठाकरेंनी संजय राऊतांच्या निवासस्थानी पत्रकार परिषद घेत भाजपवर जोरदार घणाघात केलाय. देशात हुकुमशाही येईल अशी भीती नाही, तर हुकुमशाही आल्यातच जमा आहे अशी टीका उद्धव ठाकरेंनी केली आहे. तसंच सगळे ठग भाजपात गेलेत, आम्ही ठगमुक्त झालो आहे अशी टीकाही उद्धव ठाकरेंनी केली आहे.
अरविंदजी माझ्या घरी आले होते आणि त्यांनी देशामध्ये जी काही एक हुकुमशाही येऊ पाहते किंवा आलेली आहे त्याविरुद्ध आपण सर्वांनी एक होण्याची कशी आवश्यकता आहे हे मला सांगितलं होतं. स्वतःहून आले होते, त्यांनी एक पुढाकार घेतला आणि नेमकं निवडणुकीच्या तोंडावरती जसं हेमंत सोरेनजींना अटक केली, अरविंद केजरीवालजींना अटक केली, याचा अर्थ असा की हुकुमशाही येईल अशी भीती नाही, आता हुकुमशाही आल्यातच जमा आहे. खुल्या वातावरणामध्ये निवडणुका होऊ द्यायला पाहिजेत. अनेक व्यक्ती आपण अशाही पाहतो आहोत की ज्यांच्यावरती भारतीय जनता पक्षाने
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
आरोप करून पक्षात घेऊन त्यांच्या केसेसच बंद करून टाकल्या आणि जे लोक बोलतात त्यांच्यावरती केसेस टाकून त्यांना अटकेमध्ये टाकले जाते. अरविंदजी माझ्या घरी आले होते आणि त्यांनी देशामध्ये जी काही एक हुकुमशाही येऊ पाहते किंवा आलेली आहे त्याविरुद्ध आपण सर्वांनी एक होण्याची कशी आवश्यकता आहे हे मला सांगितलं होतं. स्वतःहून आले होते, त्यांनी एक पुढाकार घेतला आणि नेमकं निवडणुकीच्या तोंडावरती जसं हेमंत सोरेनजींना अटक केली, अरविंद केजरीवालजींना अटक केली, याचा अर्थ असा की हुकुमशाही येईल अशी भीती नाही, आता हुकुमशाही आल्यातच जमा आहे. खुल्या वातावरणामध्ये निवडणुका होऊ द्यायला पाहिजेत. अनेक व्यक्ती आपण अशाही पाहतो आहोत की ज्यांच्यावरती भारतीय जनता पक्षाने आरोप करून पक्षात घेऊन त्यांच्या केसेसच बंद करून टाकल्या आणि जे लोक बोलतात त्यांच्यावरती केसेस टाकून त्यांना अटकेमध्ये टाकले जाते.